ही ही मोठे आहेत, ह्या वेगळे आहेत वाट्या.
आणि हे किती छान आहे ना.
बाबा, त्यांनी भांडी सगळी छान आहेत, असं वाटतं उचलावी आणि घरी घेऊन जावी.
नाही, हे छान दिसतंय. हे पण छान आहे बघा, वाट्या पण छान आहे. ह्याच घ्यायच्यात का?
काय वाट्या वाट्या म्हणलं, भांडी एवढी छान आहे, असं वाटतं घ्यावं आणि चला घरी.
छोट्या हे असं सेट आहे बघ आपल्याकडे त्या बॉक्समध्ये प्रतीक्षा.
बघा, तसंच करताल.
ज्यांनी ज्यांनी आपापल्या ताटातलं सगळं घेऊन जावं घरी.
ताटा सकट सगळ्या घरी घेऊन.
हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज आम्ही आलेलो आहोत भिशी पार्टीला. तर तुम्ही बघतच आहात, आम्ही सविता काकींच्या घरी आलेलो आहोत. त्यांच्या घरी आता आम्ही त्यांच्या आम्हाला भांडी खूप आवडली आहेत, तेच आम्ही आता बोलत होतो. तर त्यांनी मेनूला वे मिसळ बनवलेली होती, त्यामध्ये पण गुलाबजामुन, कस्टर्ड, दही, खूप असं छान ताट दिसत होतं. तर तुम्हाला सर्वांची मी ओळख करून देते. ह्या माझ्या सासूबाई आहेत, या स्मिता काकी आहेत, या भावना काकी आहेत, या नीलम काकी आहेत, या शैला काकी आहेत, ह्या भाग्यश्री काकी आहेत. तरी आमच्या ग्रुपमधले अजून चार मेंबर मिसिंग होते, वैष्णवी, रुचा काकी, मानसी, पूजा काकी. त्यांची आम्ही त्या त्यांना आम्ही खूप मिस केलं. तर तुम्ही बघतच आहात, पाठीमागे माझ्या खूप छान अशी ताटं सजवलेली होती. खूप आम्ही एन्जॉय केलं आणि जेवणही खूप टेस्टी बनवलेलं होतं त्यांनी. चला बाय.